हाय, तर बघा एवढा आळस आलाय, एवढा आळस आलाय. तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा आज एवढी थकली, एवढी थकली, एवढी थकली की खूपच थकली, म्हणजे एवढी थकली. कारण की नाही का मी मध्ये देव केले ना, तर त्याचा आज पूजा होती. तर मग दिवसभर एवढं काम होतं, मला ब्लॉग पण बनवायला टाईम नाही भेटला. म्हणून आता छोटासा मिनी ब्लॉग बनवा म्हटले. आणि सगळं स्वयंपाक झालेला आहे, फक्त थोड्याशा संध्याकाळसाठी पोळ्या बनवायच्यात. तर मी रात्री ब्लॉग स्टार्ट केलं आहे बरं का, छोटासा बनवणार आहे. तर चला म्हटलं तुमच्याशी शेअर करा. तर बघा आता मस्त दुपारी सुवासण्या घातल्या, छोटे मुलं जेवायला घातले, सगळं झाले. आणि रात्रीचं म्हटलं मग मला घरामध्ये काम असलं ना, मी मोबाईल बिलकुल हातात घेत नाही, मला आवडत पण नाही काम सोडून फोन बघत बसायचं, बनवत बसवायचं. तर मी नाही बनवलं. तर चला मी तुम्हाला दाखवते आम्ही आज काय काय बनवलेलं. तर सगळ्यात पहिलं बघा अशी मस्त पूजा वगैरे केलेली सगळे. बघा असं मस्त प्रसाद वगैरे सगळं संपलं, एवढंच राहिलं, वाटून टाकलं, वेस्ट होतो आहे ना उगाच, म्हणून सगळ्यांना दिला मी पुढे बांधून सगळ्यांसाठी. आणि इकडे थोडंसं ते नाही का हे आहे, काय बोलतात, इबित्त वगैरे आहे असं मस्त. आणि इकडे बघा मी स्वामींना कसं असं रोज गुलाबांच्या फुलामध्ये बसवलेलं, पण काय झालं माहिती आहे का, खूप सारे देव आहेत ना, त्याच्यामुळे ते फुलं खाली गेली. असं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. अशी मस्त आपली पूजा झालेली आहे. आणि जाऊ चला बघूया मी काय बनवलं. तर बघा इकडे तेलाचं पॅकेट आणलेलं, म्हटले तेल काढून ठेवा पुरणसाठी, भजे बनवले ना मी आता थोडेसे. तर बघा इकडे अशी मस्त आमटी बनवलेली, बघा तुम्हाला दाखवते. माझ्या सासूबाईंनी बनवली, एवढी छान झाली तुम्हाला काय सांगू. आणि आता खरं सांगते मी, आमटी आहे ना कोण कोण 2 दिवस खातं. <laughs> मी आता आता जेवले ना फ्रीजमध्ये ठेवते आणि उद्या त्याला परत भात करून मी परत खाते, माहिती का, असं मला आवडतं. इकडे आहे दूध. आता मिस्टर जेवले, आता आम्ही थोडे जण राहिलो आहे. तर इकडे हे तूप होतं. तर बघा मी आता इकडं पोळ्या सोडून, हे बघा इकडं गोळा पण तयार केला आहे. पोळ्या करायचं सोडून ब्लॉग बनवते. हे बघा एवढं पुरण वाचलं आहे. आता हे उद्या उद्या पण आम्ही दिवसभर हेच खाणार, आम्ही वेस्ट नाही करत खरं सांगायला. आणि बघा इकडे हे भजे होते, पापड संपले, इकडे एवढा राईस वाचला आहे बघा. पोळ्या दुपारच्या आहेत एवढ्या, आणि म्हणून आता फक्त मला थोड्याशा करायच्यात म्हणून मी करत होते. इकडं मेथीची भाजी होती, नैवेद्यासाठी लागते ना. तर बघा आता मी इकडे स्वयंपाक करत करत व्लॉग बनवते. बघा माझा गॅस पण ऑन आहे.
तर चलो, आजचा छोटासा मिनी आणि हा मी आज <laughs> माझ्या हातातून फोन पडलेला. तर मग माझा अवतार खूप डेंजर आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवते. आणि हा साडीवरचा ब्लाऊज नाही, हा ब्लाऊज शिवलाच नाही. तर मग म्हटलं नवीन साडीचं उद्घाटन करावं, तर अशीच घातलेली. हा ब्लाऊज गोल्डन मॅच होतो ना, म्हणून मी हा ब्लाऊज घातलेला. तर चलो, आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब नाही करत तुम्ही, करायचं तर करा, नाही तर नका करू. तर चला, बाय.